STP प्रकल्प रद्द. टक्केवारी घेऊन नागरिकांच्या उरावर प्रकल्प लादणाऱ्या अधिकाऱ्यांचा करायचं काय?
माझी मंडळाच्या हक्काचे
वर्षानगरच्या परिसरामध्ये होणारा जो काही STP प्रकल्प आहे, या प्रकल्पाच्या संदर्भानं तिथल्या सर्वच नागरिकांचा एक मोठा रोष आहे आणि हा रोष व्यक्त करण्यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कोल्हापूर महानगरपालिकेच्या दारात आज आम्ही मोर्चाच्या माध्यमातून आलो आहे. या प्रकल्पाला जो काही विरोध आहे आमचा, तो खास करून 3 ते 4 गोष्टींसाठी आहे. जर त्या परिसरामध्ये आपण बघितलं, हा जो प्रोजेक्ट होणार आहे हा भर वस्तीमध्ये होणार आहे आणि अतिशय गजबजलेल्या रहदारीच्या रस्त्यांवर हा प्रकल्प होणार आहे. आता ऑलरेडी तिथं भटक्या कुत्र्यांचं साम्राज्य असं म्हणलं तरी काय हरकत नाही. जर प्रकल्प झाला तर तिथल्या भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार, त्याच्यामुळे नागरिकांना तिथल्या त्रास होणार आहे. त्याचबरोबर दुर्गंधी मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पसरणार आहे. पंपांचा जो आवाज आहे त्याच्यामुळं नागरिकांचं स्वास्थ्य बिघडणार आहे. एकंदर कुठलाही STP project करत असताना नागरी वस्तीत करू नये अशा पद्धतीच्या सूचना या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या डायरेक्शनमध्ये असताना सुद्धा काही गुजरातच्या अधिकाऱ्यांचं, काही गुजरातच्या कॉन्ट्रॅक्टरचं भलं करायचं अशा पद्धतीची भूमिका घेऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी संगनमतानं हा प्रोजेक्ट तिथं उभा करण्याचे एक षडयंत्र रचलेलं आहे. मला या मोर्चाच्या निमित्तानं सांगायचं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर उतरून या प्रकल्पाला विरोध करणारच आणि तो प्रकल्प हाणून पाडणार. जर या प्रकल्पाचं काम येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जर थांबवलं नाही, तत्काल त्याच्यावर कारवाई केली नाही, तर मात्र वर्षानगर परिसरातल्या, प्रतिभानगर परिसरातल्या, त्याचबरोबर तिथल्या रहिवाशांच्या उग्र रोषाला महानगरपालिकेला बळी पडावं लागेल.
वर्षानगर या ठिकाणी जो प्रकल्प राबवलेला आहे तो चुकीचा आहे. ह्याचा कन्सल्टंट आहे पुण्यात, हे जागेवर पण आला नाही, त्यानं पुण्यात बसून तो प्रकल्प केलेला आहे. हा जिथं नदीच्या शेजारी कोल्हापूर महापालिकेच्या जागा भरपूर आहेत, साधं जयंती नाल्यामध्ये हा करायला पाहिजे होता. 44 कोटी रुपयाचा प्रकल्प फक्त आणि फक्त कमिशन खाण्यासाठी अहमदाबादच्या कॉन्ट्रॅक्टरला हा दिलेला आहे, एका रात्रीत दिलेला आहे, त्यानंच 3 टेंडर भरलेले आहेत. आमचा कायदेशीर होणाऱ्या STPला विरोध नाही आहे, पण ज्या चुकीच्या ठिकाणी तुम्ही करताय त्याच्या पुढं अष्टर आधारचं पाणी मोठ्या प्रमाणात आहेत, अनेक अपार्टमेंट आहेत, म्हणजे 44 कोटी रुपये खर्च करायचे आणि त्याच्या पुढं सगळ्या गटारगंगा त्यात येणार आहेत, परत प्रदूषण होणार आहे. मग अधिकाऱ्यांना म्हणलं हे उलटी गंगा कशी काय व्हायला लागली आहे तुमची, तर काही नाही, पैसे घेऊन बसलेले आहेत, लाखो रुपयाची लाच घेतलेली आहे. आम्ही प्रशासनाला यापूर्वी ही जी माहिती दिलेली आहे प्रशासनानं 15 दिवसात जर नाही ऐकलं तर आम्ही कोर्टामध्ये जनहित याचिका आणि क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार. यापूर्वी आम्ही क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करून फिर्यादीचा आरोपी केला. या लक्ष्मीपूरला 2 महिने तो जेलमध्ये होता. तीच परिस्थिती या STPमध्ये अडकणाऱ्या अधिकाऱ्यांची होणार आहे. अजूनही महापालिकेनं सावध व्हावं, वैचारिक पातळी ठेवावी, ज्या ठिकाणी करायला पाहिजे. दुसरं, हे जर मार्केटचं रिझर्वेशन उठलेलं नाही, मी तुम्हाला मगाशी पेपर पण दाखवला आहे, तसं आहे, मला माहिती अधिकारात उत्तर दिले.
तिथं करा.
या प्रकल्पाची आम्ही संबंधित सर्वांनी 3500 पेपर घेतलेले आहेत, सगळे पेपर आम्हाला बोफर्स मिळालेले आहेत. त्यामुळं या अधिकाऱ्यांनी हे लादलेला प्रकार थांबवावा. त्याचबरोबर हे जे खायला आलेले आहेत या सर्व अधिकाऱ्यांची कायद्यानं आम्ही कातडी सोलल्याशिवाय राहणार नाही.